मंडळी नमस्कार, Patil Gurujii तेरा ही चॅनल सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत बुधवारी करायचे सोपे उपाय. बुधवारी करा हे अत्यंत सोपे उपाय, धन मिळेल, नोकरी व्यवसायात यश लाभेल. मंडळी, बुधवार हा भगवान गणपतीचा वार मानला जातो. तुम्ही बुधवारी गणपतीची मनोभावे आराधना करून काही उपाय केले तर तुम्हाला अवश्य लाभ होईल. एक, या दिवशी आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचा पाठ करणे फलदायी ठरेल. आपण आपल्या सोयीप्रमाणे पाठ करू शकता. दोन, या दिवशी गणपती मंदिरात जाऊन गणपतीला दुर्वा अर्पित कराव्या आणि सामर्थ्यानुसार मोदक किंवा लाडवाचा नैवेद्य दाखवावा. तीन, बुधवारी सव्वा पाव मूग उकळून त्यात तूप आणि साखर मिसळून गाईला खाऊ घालावी. हा उपाय केल्याने कर्जापासून मुक्ती मिळते. कर्जामुळे परेशान व्यक्तीने हा उपाय नक्की करून बघावा. धन्यवाद मंडळी. श्री स्वामी समर्थ. Patil Gurujii तेरा हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आशीर्वाद मिळवा. धन्यवाद.